शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, बेरोजगारांचे प्रश्न असो, मेंढपाळांचे प्रश्न असो, असे विविध प्रश्न घेऊन प्रहारचे अध्यक्ष माजी मंत्री bachhukadu नागपूरच्या दिशेने मोर्चा घेऊन जात आहे. आपल्यासोबत शेतकरी नेते रविकांत तुपकर आहे. हो, काय सांगाल, आज लाखोच्या संख्येने शेतकरी नागपूरच्या दिशेने जात आहेत.
शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे, असंतोषाची लाट आहे. सरकारनं सांगितलं होतं आम्ही कर्जमुक्ती करू आणि सरकार मात्र कर्जमुक्तीपासून बाजूला पळण्याचा प्रयत्न करत आहे. आज सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी पूर्ण मेटाकुटीला आलेला आहे. अतिपावसानं मराठवाड्याचं आणि विदर्भातल्या प्रचंड प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आज जे नागपूरला आंदोलन होणार आहे हे ऐतिहासिक आहे. अनेक वर्षानंतर शेतकरी एकजूट होतो आहे आणि आम्ही सगळे शेतकरी नेते एका ठिकाणी आलेलो आहोत शेतकऱ्यांच्या कॉमन मिनिमम प्रोग्रामवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर. सरकारनं आमच्या मागण्यांचा विचार केला पाहिजे आणि जर सरकार मागण्यांचा विचार करणार नसेल तर नागपुरातलं आंदोलन आरपारचं असणार आहे.
मोर्चा पोहोचण्यापूर्वी पोलिसांचा मोठा बंदोबस्त नागपुरात पाहायला मिळत आहे.
मग त्यात काय पोलिसांचा बंदोबस्त असतो. बच्चू कडूंचं आंदोलन असो, आमचं आंदोलन असो किंवा आमच्या कोणत्याही शेतकरी नेत्याचं आंदोलन असो, तिथं पोलीस बंदोबस्त असतो. शेतकऱ्यांना सरकार घाबरलंय असा त्याचा अर्थ आहे.
हिवाळी अधिवेशन आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी आता आता पाहत असाल की मंत्र्यांच्या बंगल्याला एक एक कोटी रुपये त्या ठिकाणी रिपेअरिंगसाठी खर्च केला जात आहे. असा आरोप होत आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी का केली जात नाही?
त्या बंगल्यांचं रिन्युएशन करायचं कामच नाही. आम्ही पण अनेक वेळा तिथं थांबतो, एकदम चांगले बंगले आहेत ते, पण आवाज तो खर्च करायचा, तो खर्च जर शेतकऱ्यांना दिला असता किंवा इतर ठिकाणी जो तुम्ही शक्तीपीठ महामार्गाला पैसा लावताय किंवा जालना नांदेड समृद्धी महामार्गाला पैसा लावताय, वाढवणच्या बंदराला पैसा लावताय, हे पैसे तुम्ही वळवले असते तर इकडे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होऊ शकली असती. पण दुर्दैव असं आहे की शेतकऱ्यांना मारायचं आणि इतर घटकांना जगवायचा असा सरकारचा अजेंडा आहे. नांदेडला काल एका शेतकऱ्यांनी तहसीलदाराची गाडी फोडली. आमच्या शेतकऱ्याच्या पोरांनी उद्या मंत्र्याच्या गाड्या फोडल्या तर नवल वाटू देऊ नका, नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात तयार होऊ शकते.
आंदोलन कुठपर्यंत चालणार आहे नागपूर?
हे बेमुदत आंदोलन चालणार आहे. शेतकरी आता हुशार झालेला आहे. तुम्ही बघा, सगळे शेत सगळे मंत्री जेव्हा बांधावर भेटायला गेले शेतकऱ्यांना नुकसान झाल्यावर प्रत्येक ठिकाणी प्रश्न विचारला गेलेले आहेत. गावगाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा आता हुशार झालेला आहे. हातात रुमणं घेऊन आणि नांगराच्या फळाच्या तलवारी करून शेतकऱ्याचा पोरगा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशी महाराष्ट्रातली परिस्थिती आहे.
धन्यवाद. तर हे होते रविकांत तुपकर. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन आता मागे घेतले जाणार नाही, अशी ठाम इशारा रविकांत तुपकर यांनी दिलेला आहे. मी किरण होले, Janvikas News, Nagpur.